राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाकडे कोल्हापूर विभागासाठी सुमारे 300 पेक्षा अधिक नवीन एसटी बस गाड्यांची मागणी करत आहोत, असा निर्वाळा कोल्हापूर विभागाचे विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी दैनिक प्रगत हिंदुस्थानला बोलताना हा निर्वाळा दिला. विभागीय वाहतूक अधिकारी बोगरे पुढे म्हणाले की, संपूर्ण कोल्हापूर विभागामध्ये एसटी विभागाचे 12 एसटी आगार आहेत. त्यापैकी कोल्हापूर पगार एसटी महामंडळाला आर्थिक उत्पन्नामध्ये सातत्याने वाढ करीत आहेत. यामध्ये त्या त्या आगाराचे आगार प्रमुख, स्थानक प्रमुख तसेच एसटी महामंडळाचे चालक आणि वाहक यांचे चांगले योगदान आहे. त्यामुळेच हे दोन्ही आगार महामंडळाला आर्थिक उत्पन्न देण्यामध्ये अग्रभागी आहेत. दैनिक प्रगत हिंदुस्थानकरिता कोल्हापूरहून गजानन मोहिते.
कोल्हापूर विभागामध्ये सध्या 710 बसेस आहेत. कोरोनाच्या पूर्वी 950 बसेस होत्या. जवळजवळ 250 बसेस आता कमी आहेत. तसेच येत्या वर्षामध्ये जवळजवळ 70 एक बसेस 15 वर्षे पूर्ण झाल्यामुळं स्क्रॅप होणार आहे. त्यामुळे वाहतुकीकरता 301 बसेसची आवश्यकता आहे. 300 बसेसची मागणी मध्यवर्ती कार्यालयाकडे करण्यात आलेली आहे आणि याचा सातत्याने पाठपुरावा चालू आहे. मध्यवर्ती कार्यालय बसेस देण्यासाठी सकारात्मक आहे. कोल्हापूर विभागासाठी बसेस देण्यासाठी मध्यवर्ती कार्यालयाची सकारात्मक भूमिका आहे.